नमस्कार, म्हणजे स्वागत करतो तुमचा श्रीवर्धन ब्लॉगच्या अजून एक एपिसोड मध्ये. आज आलेलो आहे आपण दांड्यावरती अजून एक देवी पाहायला. तर चला जाऊया. व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब जरूर करा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. Let's go. तर गाईज, आज आपण आलेलो आहोत दांड्यावरती देवी बघायला. तर चला, तर ही पूर्ण ग्राउंड आहे. इथे नवरात्री होते दरवर्षी. मागच्या 10 ते 15 वर्षापासून इथे नवरात्री होते पूर्ण ग्राउंड मध्ये. आणि हा खूप मोठा ग्राउंड आहे, म्हणजे 60-70 लोक आरामात ठेवू शकतात आरामात, एवढा मोठा ग्राउंड आहे. समोर आपल्या देवीचं दर्शन पाहायला मिळणार आहे. इथे थोडंसं सिकल देखील आहे, पण ठीक आहे, खूप आहे नवरात्रीमध्ये. तर आपण जसं पुढे आलो, समोर आपल्याला दर्शन देवीचं आपण घ्यायचंच आहे. त्याच्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. तर इथे आपण आल्यानंतर आपल्याला इथे खुर्च्या देखील पाहायला मिळतात, पाण्याचा जार आहेत, स्पीकर अवेलेबल आहेत. आणि हे आपण देवीचे दर्शन सोलार, आपण या एका साईडला सोलार सिस्टीम पाहायला मिळते, तर एका साईडला देवीचे अनेक रूप. ते असं मागचं डेकोरेशन सोबत देवीचं दर्शन. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. आपण मिळूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, त्यापर्यंत बाय.